Welcome new blog. आज आम्ही आ- वावरात आलेलो आहोत आणि हे बघा, इथे सगळे माझे फ्रेंड्स आहेत. हे बघा, आणि तिथे एक म्हस पण बसलेली आहे, ते बघा, तुम्हाला दिसत असेल.
हे बघा, तुम्हाला दाखवते. इथं वेर आहे, इथं वेर आहे, इथं वेर आहे.
आणि इथे विहीर आहे, खूप मोठी विहीर आहे इथे. इथे पपईचे झाड
त्याच्यात मासे आहेत, मासे.
हे बघा.
हे बघा, ही माझी बहीण.
आणि तुम्हाला मी पपईचे झाड दाखवते.
हाय गाईज, आमच्याकडे आंबा आहे. हाय गाईज, आम्ही
आम्ही आंबे खायलाच आलेलो आहेत खरं तर वावरामध्ये. हे बघा, हे इथे पपईचे झाड आहे.
हे बघा आमच्या पपईचं झाड.
मिर- मिरच्याचे झाड, तुम्हाला मी मिरच्याचं झाड दाखवते.
हाय गाईज,
हे बघा, हे मिरच्यांचे झाड आहेत. हे बघा, आणि ते खूप मोठं दोन असे आंब्याचे झाड लावलेले आहेत आम्ही. तीन तीन आहेत. ते बघा, एवढं मोठं होतं. आणि इथे सगळे आमच्या घरातले बसलेले आहेत. सगळे आंबे खात आहेत, सगळे आंबे खातात. हे बघा कशी बसले ते बघा. हे बघा, सगळे मस्ती करतायत. हाय करा ना, हाय.
हाय.
सगळं बघतात. आणि इथे हे बघा, यांची पार्टी चालू आहे. हे बघा, इथे यांची पार्टी चालू आहे. हाय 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 करा ना रे.
इकडे
हे बघा. तुम्हाला मी पुढचं दाखवते. ए, थांब, मी आली. अरे पाय चप्पल नाही. हे बघा, हे असं खूप मोठं रान आहे आणि हे कशाचं आहे ते तर मला नाही माहिती आहे. हे सगळे आम्ही चाललो आता तुम्हाला दाखवण्यासाठी.
आणि ही माझी बहीण आहे.
आणि ही माझी बहीण. हा? तर आता आम्ही तुम्हाला दाखवायला चाललो आहे. आणि इथं खूप सारे लोक, कोणच नाही, फक्त आमची फॅमिली चाललेली आहे. एवढं जास्त. बघा किती भारी व्ह्यू आहे. आणि इथे ना एक बोर लावलेला आहे, हे बघा. आणि तिथे आमच्या घरातले बसलेले आहेत, आम्ही इथे आलेलो आहे. आणि तिथे दोन गाय आहेत. हा? हे बघा किती भारी व्ह्यू आहे ना, खूप सारे व्ह्यूज.
अगं ते याच झाड आहे.
चला, हे बघा, असे आम्ही चिल्लर पार्टी म्हणून चाललेलो आहोत.
हाय गाईज.
आणि इथे माझ्या मोठा मावशीचा पोलगा मुलगा आहे आणि ही माझी चुलत बहीण आहे. आम्ही चाललेलो आहोत. बघा, आता आम्ही तुम्हाला सगळं वावर आमचं दाखवतो. खूप मोठं आमचं वावर आहे, तुम्ही बघितलंच असेल आता या व्हिडिओमध्ये. आता आम्ही इथून चाललेलो आहोत.